बोल की तू कसं.
हाय हॅलो नमस्ते, मी अश्विनी तुमच्या सगळ्यांचं खूप सारं स्वागत करते आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज बघा ही वाली साडी घातली आणि आता वाजले जवळपास 8. आज आम्ही चाललो एका फंक्शनला बाहेर. तर ह्या आमच्या वहिनी आल्यात गावावरून, त्यांनी व्हिडिओची आठवण काढली. <laughs> म्हणलं की मी जाते आता व्हिडिओ मध्ये दिसते, पण गाऊन घातलाय म्हणून त्यांचं असं म्हणणं आहे की नको व्हिडिओ मध्ये. पण त्यांना म्हणलं की हा असू द्या, गाऊन सगळेच घालतात आहे का नाही. <laughs> तर तुम्हाला माझी हेअरस्टाईल बघायची होती, तुमच्या लय साऱ्या कमेंट यायच्या की ताई हेअरस्टाईल कशी करता, केस कसे करता. तर आता झालंय बऱ्यापैकी आवरून, फक्त केसांची स्टाईल करायची राहिली. तर या मी दाखवते आता. आता शक्यतो तर अशा साड्यांवरती केस मी रिकामीच ठेवते, फक्त अर्ध पार्टिशन करते आणि मागं. तर माझ्याकडे आहे ना ही वाली पप प्लेट आहे, माझ्या केसांचा पप तसा बसत नाही, मग ही वाली प्लेट मी मध्ये लावत असते आणि बस मागं टिकटॉकच्या क्लिपा एवढंच फक्त आता दाखवते. तुम्ही इथंच थांबा मोबाईल घेऊन.
इथेच आहे मी.
बघा हे फक्त एवढं घेते अर्ध्या केसांचं हा वरचा भाग. आता जे कोणी जेंट्स असतील ते कदाचित बघून बोर होतील, म्हणतील हिच्या केसांची हेअरस्टाईल आम्ही काय करायचं बघून. पण लेडीजला लय मोठा प्रश्न पडलेला असतो की का दाखवत नाही म्हणून. म्हणून म्हटलं की आज दाखवूयातच, आजच आहे वेळ पण निवांत आहे. बसती का? तर बघा इथं पप प्लेट टाकली अशी आणि बस फक्त मागं क्लिपा लावणार आहे. <laughs> तर हे पुढचे केस थोडेसे वाकडे झालेले म्हणून ते सरळ करून घेतलेत. आणि आता बघा इथं मी पप प्लेट लावली, मगाशी तुम्हाला दाखवलं. तर फक्त आता हा जो भाग, आता ही प्लेट इथं पण लावता आली असती पण ती लय पुढं नाही चांगली वाटत म्हणून जराशी मागं सरूनच. आणि हे जे पुढचे केस होते ते आता ह्याच्यावरती मी हे असे टाकणार. झालं, किती इझी आहे, काहीच नाही त्याच्यात अवघड. आणि क्लचर माझ्याकडे ह्या अशावाल्या टिकटॉकच्या क्लिप आहेत ज्या की मोठ्या मोठ्या. आणि क्लचर लावायचं काही नाही, पण क्लचर जर लावला तर ते लगेच खाली येतं आणि सगळे केस विस्कटतात, म्हणून मग मी ह्या अशावाल्याच क्लिपा लावते. इथून ही एकच बट काढली बाहेर. आता इकडचं काय करते बघू. दाखवण्यासारखं एवढं तर काहीच नव्हतं ह्या हेअरस्टाईलमध्ये, ते कुणी पण करण आरामात, पण तुमच्याच कमेंट यायच्या की दाखवा दाखवा दाखवा, म्हणून मग म्हटलं की एकदाच दाखवूयात आज, आहे का नाही? तुम्ही काय एवढे शांत थांबलेत?
ते हेअरस्टाईल मध्ये मी काय बोलू आता?
बोला की काहीतरी. झालं?
दीदी म्हणत असते अगं ते आत्याचं फोन दाखव ना मला, आपल्या आत्याचं दाखव ना
<laughs> व्हिडिओ ना
हा दीदीची सोना लय हुशार आहे ती.
हाय ना. हा तर बघा इकडचे पण केस असे घेतलेत आणि हीच वाली क्लिप ही अशी लावायची. झाला टाईट झालं. एवढीच हेअरस्टाईल, ह्याच्यात काय चेंज नाही. जर वेणी घालायची असेल तर इथनं मागं वेणी घालते, पण आता वेणी नाही घालणार, असंच ठेवणार आहे. तर ही होती हेअरस्टाईल. तर कशी वाटली नक्की सांगा कमेंट करून. आणि इथं मी आकडा का सोडते, माझी इथं आयब्रो कट आहे झालेली, तर ते लपवण्यासाठी मी इथनं अशी बट ठेवत असते.
दाखव.
हा इथं बघा, इथं आयब्रो तुटलेली आहे. ते लहानपणीचे उद्योग आहेत ते, आयब्रो कट झाली तिथं.
कशी काय कट झालेली?
तर मग त्याच्यामुळे मग मी इथनं अशी केस ठेवत असते की ते दिसायला नको, एवढंच त्याच्या मागचं कारण आहे. चला आता आवरा. बघा मी तयार होऊन कंप्लीट अर्धा तास झालं आणि ह्यांचा नटापटा अजून होईना. एवढा वेळ कुठं असतो का नटापटा व्हायला?
मिशी सेट करावी लागती, दाढी सेट करावी लागती.
हो आवरा, टाइमपास. आणि शंभूचं तर माझ्या लगेच आवडलं 2 मिनिटात. केस विंचरले, पावडर लावली, कपडे तर तशी त्यांनीच घातली. <laughs> तर बघा मेकअप म्हटलं तर काही नाही, क्रीम पावडर नेहमीप्रमाणे, डोळ्याला तर काहीच नाही लावले, नाही लायनर नाही, काजळ, लिपस्टिक थोडीशी. आणि ही वाली साडी आणि गळ्यातलं पण हे वालाच घातलं. हल्ली सोन्याचं कोणी घालत नाही, माझं तर तसंच पडलंय, ते यूजच होत नाही. आणि साडी पण जरा जास्त झकपक झाली म्हणजे दुसऱ्यांच्या कार्यक्रमात. पण असं होतं की रात्रीच्या टाईमला ह्या अशा साड्या बऱ्या वाटतात, बाकी तर मग माझ्याकडे सगळ्या काठपदर आहेत आणि मग त्या काठपदरच्या नको वाटतं घालायला, रात्रीच्या फंक्शनला हे छान वाटतं. तर मेकअप कसा झाला, हेअरस्टाईल आवडली का? नेहमीप्रमाणे सिम्पल अँड सोबर हेअरस्टाईल आहे. <laughs> आवडली असेल तर नक्की कमेंट करा. आणि आता आम्ही निघतोयच, तर असंच पुढे कंटिन्यू बघा. अजून आमचा नट्टापट्टा होतोय, म्हणजे नट्टापट्टा झालं की 1-1.5 तासात आम्ही निघतो. आणि मग तुम्ही चला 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 शंभू चल आहे ना.
झालंय माझं ग, तुझं तुझं चालू असतो.
शंभू काय छोटा आहेस का उचलून आणायला?
अरे बाबा, छोटा आहे तो.
बघू दाखव.
छोटा बाल आहे तो.
छोट बेबी झालाय का उचलून घ्यायला लावले पप्पाला?
छोटा बेबी आहे तो, छोटा बेबीला
विषय काय, त्याने गाडीत चप्पल काढली ना म्हणून उचलून घ्यायला लावलंस ना.
उचलून घ्यावं लागतं.
छोटा बाल आहे ना तू, हा ना रे बाला, पकड मला चल.
तर तर अगो बाई बाल, अगो बाई, चला चला.
छोट छोट बाल.
हॅलो फायनली घरी. आणि झालं असं की आम्ही जिकडे गेलेलो म्हणजे जागरण गोंधळ होता, तर तिथं खूप सारा आवाज होता, इवन साऊंडचा आवाज होता, गाणी वगैरे लागलेली, आणि तिथं काय दाखवतच नाही आलं असं झालं मला. त्याच्यामुळे मग काय म्हणजे तिथं काय ब्लॉग कंटिन्यूच नाही केला आहे की नाही. तर मग आत्ताचा हा ब्लॉग इथं कंटिन्यू होतोय. शंभू काय खाल्लास तू?
लवकर आवर, कपडे काढायचेत मला.
चिकन.
चिकन आणि
वदडी.
वजन अरे मटन होतं बाबा.
मटर होतं तिथं आणि वजडीचा विषयच नव्हता. तर हे पोरगं सांगतं की चिकन आणि वजडी खाल्ली. कुठल्या ह्याने तू सांगतो चिकन आणि वजडी खाल्ली? होय घोड्या. आणि मी तर काय आज रविवार आहे तर मी रविवारचं खात नाही. ते ह्याच्यासाठी आता तुम्ही म्हणता की रविवार तर खायचा दिवस असतो खास आणि खात नाही. तर रविवार म्हणजे बाळूमामांचा वार आहे, तर म्हणून मग मी बाळूमामांच्या वारी नॉनव्हेज खात नाही असं. शंभू यार तू माझ्या केसांवरती बसला, प्लीज, नॉनसेन्स.
बाळूमामांचा वार आहे.
नाही पण का, पण कशामुळं?
एकदा ह्यांना बाळूमामांच्या मंदिरात आहे ना, गावाला असताना आरती चालू होती, त्यावेळेला ह्यांना आलेली चक्कर. तर हे चक्कर येऊन पडलेले. तर मग ते धूप काहीतरी धूपाच्या वासाने त्यांना हे झालं.
कशामुळे आलेली? ते एवढं ते चक्कर आले, सफोकेशन झालेलं. ते ह्यांनी त्याचं एवढा गावावर काय वेगळंच अर्थ काढले नासन मंदिरात असं झालं म्हणजे शर्ट मी ते शर्ट काळा घातलेला, ते मम्मीने फार शर्ट टाकून दिला माझा एवढा.
<laughs>
आणि हिने लगेच हळू मी तुमचे हे करते काय सोमवार धरते काय सोमवार नाही रविवार.
नाही नाही, ऍक्च्युली उपवास तर काय होतं माझं, एक तर सोमवार कायमचेच आहेत, सोमवार म्हणजे अगदी मरेपर्यंतचे सोमवार आहेत, तर मग ते तर मी सोडू शकत नाही. रविवार सोमवार लागोपाठ 2 दिवस उपवास जमत नाही, म्हणून मग मी उपवास न धरता फक्त तो वार पाळते बाळूमामांचा की त्या वारी खायचं नाही नॉनव्हेज असं.
ते धुपाने त्रास झालेला मला.
हा, तर दुपार बरं ठीक आहे ना, काही असू द्या, पण ठीक आहे ना, पाळलं तर काय.
येडे. जास्त सफोकेशन तू बघ एखाद्या बंद रूम मध्ये ना धूप करून ठेवतो तुला आणि तू
नाही नाही, होतो होतो त्रास, इव्हन मला पण होतं घरात, पण मी कधी धूप लावलं ना तर थोडासा श्वास घ्यायला त्रास होतो असं.
त्याच्यामुळे ते तसं झालेलं.
ते मच्छरची अगरबत्ती जरी लावली ना तरी पण श्वास घ्यायला त्रास होतो, म्हणजे कुणा कुणाला असतो तो प्रॉब्लेम, I think so. तर मग तसं झालेलं, तर म्हणून मग मी तेव्हापासून म्हणजे कंप्लीट वर्ष झालं ह्या जानेवारीतल्या अमावस्येला, तर मी तेव्हापासून बाळूमामांच्या म्हणजे तो वार एक रविवार म्हणून मग मी त्या दिवशी कधीच नॉनव्हेज खात नाही आणि घरात पण करत नाही. आता हे खातात बाहेर, त्याचा विषय नाही, पण घरात करून देत नाही जास्त करून. हे भगवान, चकमक चकमक साडीची सगळे तोंडाला लागायला लागली. रील्स करताय का जरा? आवरलेच तर आहे की नाही, परत परत काय आवरणं होत नाही, रोज तर आपला नेहमीप्रमाणेच अवतार असतो. आता जरा आवरले, नट्टापट्टा केला एवढा तर तो वायाला न जाता रील शूट करावा असं मला तरी वाटतंय. बघू हे काय करतात ते. झालं जरा थोड्याफार रील्स काढल्या आणि आता म्हटलं साडी चेंज करायची आहे, पण म्हटलं त्याच्या आधी काही गोष्टी आहेत ना, म्हणजे आता मध्यंतरी 1-2 वेळा खूप साऱ्या व्हिडिओला कमेंट आली की ताई तुमचं घर, स्वतःची गाडी, हा इथंपर्यंतचा प्रवास कसा झाला काय, ह्या गोष्टी शेअर करा. तर बघा कुठलीही गोष्ट झाली लाईफमध्ये एखादी व्यक्ती, आता आमचं एज काय एवढं नाही आहे दोघांचं पण, तर एवढ्या कमी एजमध्ये ह्या गोष्टी होणं म्हणजे कोणाकडूनच शक्य नाही असं मला तरी वाटतं. की एकतर बाबा त्याला खूप जास्त इन्कम असेल तर ह्या गोष्टी शक्य आहेत, तर प्रत्येक गोष्ट ही आपल्या घरच्यांच्या सपोर्टशिवाय होत नाही असं असतं. म्हणजे असं नाही की ह्यांच्या घरच्यांनी केला किंवा माझ्या घरच्यांनी केला, घरच्यांचा सपोर्ट म्हणजे ते दोघांचेही घरचे असतील त्यात, तर त्याच्यामुळे हे फक्त शक्य होतं. तर हेच आहे. आणि आम्हाला तरी वाटत नाही की असं खूप सारं तुमच्यासमोर सांगण्यासारखं काही आहे आमच्याकडे असं. आणि आता जे काही चाललंय म्हणजे इवन सगळं आमचं लोनवरतीच आहे, गाडी म्हणा इतर काही गोष्टी झाल्या, आता सगळं डिटेल्समध्ये सांगून तर चालणार नाही, पण लोनवरतीच आहे आणि सेव्हिंग तर कधीच कोणाची होत नसते प्रॉपर.
की बाबा प्रत्येक गोष्ट आपण कॅश घेऊ. इवन माझा आयफोन जो मोबाईल मी घेतलाय तो पण माझा ह्याच्यावरच आहे, EMIवर. त्याचे पण आम्ही हप्त्यावर, तर प्रत्येक गोष्ट लोनवरती आहे. फक्त हे सगळं तुम्हाला दिसतंय पण त्याचे हप्ते भरूनच चाललेलं आहे सगळं. तर म्हणजे एवढं काही सांगण्यासारखं नाही आहे की तुम्हाला आम्ही हे असं केलं तसं केलं, कारण अजून आम्ही आमचं म्हणजे आम्ही राहतोय, स्वतःचं घर आहे, स्वतःची गाडी आहे, पण अजून कुठलीही गोष्ट आमच्या नावावरती नाही आहे. आणि म्हणजे नावावरती म्हणण्यापेक्षा ते अजून आम्ही पूर्णपणे हा त्यातनं बाहेर नाही निघालेलो.
लोन
म्हणजे गाडीचे पण अजून हप्ते चालू आहेत, मोबाईलचे हप्ते चालू आहेत, घराचं लोन नाही आहे, एवढं आहे.
नाही, घराचं नाहीये पण मोबाईलचं, गाडीचं.
तर असं तर म्हणून मग वाटलं की काही सांगण्यासारखं नाही. आणि काही गोष्टी असतात लाईफमध्ये की ज्या की आपण कोणाला शेअर नाही करू शकत, अशा पण आहे का नाही हो?
मला शेअर कर ना मग.
नाही, तुम्हाला पण नाही करू शकत.
अरे मला व्हॉट्सअपला शेअर कर.
व्हॉट्सअपला का चालतंय,
नाही तू एक काम कर, इंस्टावर शेअर कर.
इन्स्टावर शेअर करते, तसंच करतं.
इंस्टावर शेअर कर, मी ते स्टोरीला ठेवतो.
चालतंय चालतंय, डायरेक्ट स्टोरी लावाय.
Direct story, direct story.
हां तर
आणि तू ते सांग ना, तुम्हाला कसं पटवलं कॉलेजमध्ये ते.
पटवलं ते तर लव्ह स्टोरीतनं त्यांना सगळ्यांना माहितीच आहे. लव्ह स्टोरीचे सगळे पार्ट आमचे ऑलरेडी आहेत, जर कोणी बघितले नसेल तर जाऊन बघा.
लव्ह स्टोरीचे पार्ट मध्ये सगळं खोटं सांगितलेलं.
कोणी तुम्ही?
ओरिजिनल विषय असा आहे की हिनी खोटं सांगितलं.
काय संबंध?
ओरिजिनल विषय असा आहे की ही माझ्या मागं लागली होती.
हो, मला कुत्रं चावलं होतं नाही का?
कुत्र नाही, कुत्री चावलेली तुला.
तर म्हणून मी तुमच्या मागं लागलं.
पिसळलेली कुत्री चावलेली तुला.
हल्ली कुठली पोरगी, मला नाही वाटत कुठली पोरगी कुठल्या पोराच्या मागं लागत असेल. म्हणजे हल्ली नाही, त्यावेळेस पण नाही लागणार, मला नाही वाटत.
हा, हल्ली नाहीत लागत, पण त्यावेळेस तू लागलेली ना मला.
पोरींच्या मागे ॲट अ टाइम 5-6 पोरं लागलेली असतात, ते कशाला कुठल्या पोराच्या मागे लागतात, असा विषय असतो ना. पोरच पोरीच्या मागे लागतात आणि हीच गोष्ट खरं आहे, हाय का नाही शंभू?
ह्याला काय अर्थ आहे का?
बरं ठीक आहे, ते जाऊ द्या. मागं लागायचं आणि काय नॉन बाय नॉन ठेवून ठेवून. तुम्हाला काय बोलायचंय?
ठेव ठेव. माझा विषय काय माहिती का?
हां.
मेन विषय असा आहे की मला आलेली झोप आणि उद्या हा तर ह्याच्यामुळं तर अजूनच, आणि उद्या सकाळी मला जायचं, सकाळी ऑफिसला उठून ऑफिसला, तर त्याच्यामुळं आता काय विषय माहिती का, हा आता वाजले 11:30, त्याच्यानंतर आता आपण झोपू आणि तू व्हिडिओ एडिट करत बसणार आणि त्याच्यानंतर तुला 1, 1:30, 2 वाजणार.
हो, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे सगळं काम माझ्याकडे असतं बरं का. यूट्यूबचा व्हिडिओ एडिट करा, ह्यांचं काय एकदाच ब्लॉग आउट झाला, मी बाय बाय केलं की ह्यांचा विषय मिटतो. हे झोपून घेतात दोघं जण, माझ्याच निम्मी रात्र जागी राहते मी हे ह्याच्यात.
संपला विषय. अरे आपलं कामच काय, संपला विषय, तेवढंच आपलं काम असतं.
हो. हो, काहीतरी येऊन आपलं बडबड बडबड करायची आणि निघायचं.
काहीतरी येऊन काहीतरी, अरे तुला ते बडबड, तुला बडबड वाटते ती माझी बडबड.
मग काय. आणि ना हां हां, बडबडच असते ती.
अरे आता जेवढंपर्यंत बोललो ना मी, एवढं बोलायला मी 150 रुपये घेतो ऑफिसमध्ये आमच्या.
हा होय, 150 रुपये फक्त, 150 रुपयाची बडबड ही.
हा हा 150.
अरे काय उपयोग नाही, काय व्हॅल्यू नाही मग ह्या बडबडीला.
आणि हे मी असं कुणाला बोलत पण नाही मी कोणासमोर.
मग
मग काय, मग मग म्हणजे इथं काय गोष्ट चालू आहे का? मग काय मग, हा कावळ्या चिमणीची गोष्ट चालू असलं, हा मग पुढं काय झालं असं चालू आहे हिचं. सांग तिला जरा समजून, शंभू सांग जरा समजून, जर माझं डोकं फिरलं ना, अरे
शंभू.
अरे तुला माहिती मग जा जा तिथनं बांबू घेऊन ये पण.
आणल की, त्याची काय हिंमत बांबू आणायची.
मग तूच घेऊन ये जा.
हट, काय संबंध. मी तर बघा लाईव्हला खरं आज लाईव्हला माझ्या डोक्यात होतं की आज संडे आहे तर आज लाईव्ह करूयात, पण झालं असतं की आम्ही तिकडं गेलो आणि लाईव्ह कसं संध्याकाळचं छान वाटतं आहे की नाही, म्हणजे सगळे असतील. बघू एखाद्या दिवशी आपण प्लॅन करू सगळ्यांनी मिळून, म्हणजे मी पोस्ट टाकेल की लाईव्हला यायची, शक्यतो संध्याकाळचीच करूयात, म्हणजे कसे सगळेजण अवेलेबल असतात, ऑफिसवरून घरी आलेले असतात असं. तर संध्याकाळचंच 9च्या दरम्यान असं लाईव्ह करूयात आपण एक दिवशी ठरवून.
नाही पण तू असं फॅमिलीने सुखी राहण्यासाठी तू काय सजेशन देशील? माझं मी सांगणारच आहे, तू काय सांगशील सजेशन तुझं?
फॅमिलीने म्हणजे नवरा बायकोनी
म्हणजे असं नवरा बायकोनी सुखी राहण्यासाठी काय केलं पाहिजे?
सुखी राहण्यासाठी सगळ्यात आधी तर नवऱ्याचं प्रत्येक गोष्ट, प्रत्येक चेष्टा ऐकून घ्यावी लागते, गपगुमान हसण्यावारे घ्यायचं. जर आता हे यांनी माझी चेष्टा केली, मी जर चिडले तर तिथंच भांडणं होणार, विषय मिटला.
काय?
हे काहीही बोलतील.
चिडली म्हणजे चिडणार काय तू?
केस ओढतात, अहो केस सोडा. तर ते एक आहे की मी ह्यांच्या कसल्याही गोष्टींवरती हसण्यावारी घेते, सिरियस घेत नाही. जर सिरियस घेत असले तर आमचं लग्न कधीच मोडलं असतं, आहे का नाही? हा, हेच एक रिझन.
अरे असं हसून खेळून राहावं लागतं बाबा.
हा,
संसारामध्ये संसाराचा गाडा चालवत असताना अशा गोष्टी कराव्या लागतात.
असं आहे का? हा, मग तो मोठा त्याग मी करते की मी माझा, हो आता ग बाई काय खरं नाही.
असा विषय. 8 वर्ष झाले कसे काढलेत मी तुझ्यासोबत मला माहिती आहे.
8 वर्ष कसे काढलेत, मी कसे काढलेत असं म्हणा, 8 वर्ष.
आणि विषय काय असतो, हा माझं सजेशन तर संसारामध्ये सुखी राहायचं असेल नवरा बायकोला आणि सोबत मुलाला, त्या असल्या हा त्या असल्या मुला, असं फॅमिलीनी सगळं जर सुखी राहायचं असेल, हसून खेळून राहायचं असेल तर सगळ्या बायकांनी आपल्या नवऱ्याचे पाय धुवून पाणी पिले पाहिजे.
हे असल्या का काय हो लेकराला, हा हॅ, कोण नाही पिणार,
अरे म्हणजे ते म्हण आहे, ती म्हण आहे.
म्हण आहे का? हा हा.
हा, नवरा म्हणला मित्रांच्यात जायचंय, जा बिंदास जा असं म्हणलं पाहिजे. तेव्हा नवरा म्हणला मित्रांसोबत पार्टी करायची, हा हे घ्या 2000 गुगल पे करते असं म्हणलं पाहिजे.
हो तर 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 तर
हा, नवरा म्हणला मित्रांसोबत फिरायला चाललोय, अरे वा असं म्हणायचं आणि त्याला 1000 रुपये पेट्रोलसाठी द्यायचे असं कर.
हा, जसं की मी करते ना.
हा तू करते
<laughs> काय नाही काय नाही, हे चुकीचं आहे, हे चुकीचं आहे.
असं करायचं. आणि त्याच्यानंतर
मग बायकोला काय आहे का नाही मान अपमान इज्जत बिज्जत काय?
नाही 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 नाही, बायकोनी फक्त घरात बसायचं.
बायको म्हणजे फक्त कचरा. हा तेच तर, हे चुकीचं आहे, हे एकदम साफ साफ चुकीचं आहे.
मग नाही बाबा, मग राहू दे तिकडं. नाही मग सुखी राहायचं, मग फॅमिली सुखी राहणार नाही.
माझ्या तर ह्याने मग नवऱ्याला मुठीत ठेवलं पाहिजे.
नाही नाही राहायचं आपल्याला सुखी.
<laughs>
ए चल, ए ब्रेकअप, चल डिवोर्स.
डिवोर्स चालतंय, तलाक तलाक तलाक.
शंभू ए बाबा ए शंभू डिवोर्स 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 नाही.
डिवोर्स घ्यायला लागले बघा मित्रांच्यात मी जाऊन देणार नाही म्हणलं की डिवोर्स घ्यायला लागले.
ए अरे बाबा सोपं खेळ नाही तो, मित्रांच्यात न जाणं हे.
आ, नाही बाबा.
एक वेळेस बायको पोरगा असलं तरी चालतंय.
ह्या जन्मात देवा, ह्या जन्मात हे जर पाप करायचं असेल तर मला लवकर उचल.
<laughs>
मित्रांच्यात न जाणं हे पाप होऊ शकत नाही माझं.
गवस आहो काही पण.
नाही बाबा, ना.
काही यांची बडबड चालू असते काहीतरी आपला टाइमपास.
बर, सांगितलं ना तुला, 150 रुपये घेतो मी एवढ्या बडबडीचं. आता 300 झाले त्याचे.
हो, कोण नाही देणार 300 रुपये. तुम्ही सगळ्यांनी द्या ह्यांना, ठीक आहे. एक एक रुपये काढून 300 लोकांपर्यंत गेला तर एक एक रुपये
नाही
तुमचे तीन
काढून द्या.
नाही, पण त्यांनी ते ऐकणार, पण तू जास्त ऐकली ना बडबड ती.
डोळे आहेत.
असं झालं का? हो, तेच तर.
आणि तू 75 रुपये दे.
आणि असं झालंय की हे तीनच्या हे बडबड ऐकून मला आता अक्षरशः खरं खरं सिरियसली झोपायला लागले तुमचा सुखी संसाराच्या गोष्टी ऐकून.
तू अर्धा आहे ना, तू हाफ आहे. अरे ते मी मोटिवेशनल रविवारचं मी मोटिवेशन देत असतो लोकांना.
हा का? ते तुमच्यापाशीच ठेवा.
हा, त्याचे 450 रुपये वेगळे आहेत माझे.
ठीक आहे, चालतंय. ते तुमच्यापाशीच ठेवा मग. तर बघा आता आता आली लिमिटच्या बाहेर झोप. सकाळी लवकर उठायचंय, शंभूला स्कूलला जायचंय, ह्यांना ऑफिसला जायचंय, टिफिन बनवायचं आहे, बऱ्याचशा गोष्टी आहेत. तर चला, नेहमीप्रमाणे आजचा ब्लॉग तर काही म्हणजे खरं तर मला बरंचसं काही दाखवतच होतं, पण काही जमलं नाही, पॉसिबल नाही झालं काही गोष्टी. तर नेहमीप्रमाणे खूप साऱ्या कमेंट करा, जे की तुम्ही केलेल्या कमेंट वाचायला मला खूप आवडतं.
लय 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 आवड.
नेहमीप्रमाणे हां, खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या आणि व्हिडिओला लाईक करायला कमेंट नाही केलं तरी चालेल,
आणि झोपा. आणि झोपा.
आणि झोपा.
म्हणजे कमेंट तर कराच, पण ज्यांना कमेंट नाही करताय त्यांनी ठीक आहे, पण ॲटलिस्ट व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका.
आणि झोपा. आणि झोपा.
नेहमीप्रमाणे खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या आणि भेटूयात लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye शंभुडी, बाय बाय कर आणि झोपा.
आणि झोपा. बाय बाय.
Bye bye.
आणि झोपा.
<laughs>